देशात सुवर्णनगरी म्हणून ओळख असलेल्या जळगावच्या सराफ बाजारात आतापर्यंतचा सोन्याचा सगळ्यात विक्रमी भाव पाहायला मिळाला. जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोन्या चांदीच्या दराने प्रचंड उसळी घेतली आहे. गेल्या 90 दिवसात सोन्याच्या दरात 8,500 रुपयांनी तर चांदीमध्ये 10,000 रुपयांची वाढ. GSTसह सोन्याचे दर पोहोचले 74,000वर, तर चांदीच्या दराने केला 85,000चा आकडा पार. आंतरराष्ट्रीय बँकांनी व्याजदर कमी केला व अनेक देशांनी सोन्याकडे गुंतवणूक वाढल्या कारणामुळे सोन्या चांदीच्या भावावर परिणाम झाल्याचं सराफ व्यावसायिकांनी सांगितलं आहे. गेल्या 24 तासांमध्ये सोन्या चांदीच्या भावामध्ये 500 रुपये तर चांदी 2,000 रुपयांनी वाढ झाली आहे. सोन्याचे आजचे भाव GSTसह 74,000 रुपये प्रति तोळे तर चांदी 85,500 रुपये प्रति किलो असे असून हे सुवर्णनगरीच्या आत्तापर्यंत सोन्याचे सगळ्यात विक्रमी भाव आहेत.
बरोबर आहे. आणि काही नाही. चौकोनी चांगलं वाटेल मला ताई. चौकोनी बदामची काय आहे? नाही, आता हे बरोबर आहे.
आज मी जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोन्याच्या दुकानात आलेले आहे. तर मी सोनं घेण्यासाठी आलेले होते. आमच्या घरामध्ये शुभ कार्य आहे, त्यासाठी आनंदाचा क्षण म्हणून सुवर्ण खरेदी करण्यासाठी मी आज आलेले होते. पण सुवर्ण म्हणजे सोन्याचे भाव बघून सोनं घ्यायचं काय तर ते बघायचं की नाही हे पण आता ठरवावं लागेल. तसंच चांदीचे भावसुद्धा 85,000 रुपये यावर गेलेले आहे आणि 74,000 रुपये तोळा हे आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना परवडण्यासारखं नाही आहे. पूर्ण बजेट इथं कोलमडलेलं आहे, त्यामुळे सोनं बघणंही अशक्य झालेलं आहे. आता असं वाटतंय की कदाचित खोटे दागिनेच घालून सण साजरा करावा किंवा कार्य साजरे करावं लागणार.
मागणी तर अशी आहे की सोन्याची किंमत कमी व्हावी, कुठंतरी सरकारने म्हणजे काहीतरी दक्षता घ्यायला हवी की प्रत्येकाला थोडं का होईना सोनं घेता येईल असं.
आज सकाळी सोन्याचे भाव 500 रुपयाने वाढलेले आहे आणि सोबत चांदीचे भावही 2000 रुपयाने वाढलेले आहे. याच्या मागचं कारण असं आहे की आतापर्यंत जे भाव वाढायचं कारण आहे ते जे बँक्सचे इंटरेस्ट रेट जे कमी केले त्याच्यामुळे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढली आहे. सोबतच जागतिक स्तरावरती जिओपॉलिटिकल टेन्शन जे चालू आहे त्याच्यामुळे भरपूर कंट्रीज सोनं विकत घेत आहे, बँकचे सोनं विकत घेत आहे. त्यामुळे सोन्यामध्ये मागणी वाढल्यामुळे सोन्याचे भाव एवढे वाढलेले आहे. आजचा हा जो भाव आहे हा आजपर्यंत सर्वात हायेस्ट भाव आहे. ग्राहकांचा पण विचार केला तर ग्राहकांसाठी हा खूप खूप जास्त भाव आहे. त्यामुळे ग्राहक थोडे वेट अँड वॉचच्या भूमिकेवरती आहे आणि भविष्यात भाव काय होईल हे आपण सांगू शकत नाही. टॅक्सेस पकडून सोन्याचे भाव आज 74,000 रुपये आहे आणि चांदीचा 85,000 रुपये.